मुलाचं अपहरण करून खंडणी मागणाऱ्या चार आरोपींना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे.
तेवीस डिसेंबर रोजी सोलापूर येथील सम्राट चौक येथे राहणारे व्यापारी बाहेती यांच्या मुलाचं अपहरण करून त्याच्याकडून वीस हजार रुपये काढून घेतले होते. या संदर्भात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत गोपनीय बातमीदाराकडून खात्रीशीर बातमी घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदारांनी सापळा लावून जुना पुणा नाका येथील नाल्याखाली रोडवर थांबलेल्या चार संशयित इसमांना ताब्यात घेतलंय. यामध्ये प्रणव श्याम ठाकूरदास वय सव्वीस, राहणार बालाजी मंदिरजवळ चौपाड, रोहन श्याम वनरकर वय एकवीस, राहणार शास्त्रीनगर महादेव चौक, अजय अनिल कलागते वय बावीस, राहणार स्वागतनगर कुमटानाका, रोहित अंकुश काटकर वय चोवीस, व्यवसाय इस्त्री दुकान, राहणार विकासनगर होटगी रोड असं असून त्यांच्याकडून जबरीनं चोरलेले सोळा हजार रुपये रोख तसंच मोटरसायकल आणि एक एअरगन ताब्यात घेण्यात आली. एकूण एक लाख अडतीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त केला. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, सुभाष मुंडे, वसीम शेख, गायकवाड जेनुरे, अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, नेताजी गुंड यांनी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती D C P doctor Deepali Kale यांनी दिली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो प्रणव ठाकूरदास आहे, हा हे बाहेतींचं जे डिस्ट्रीब्युटरचं शॉप आहे त्याच्यामध्येच हा कामाला आहे आणि त्यामुळे याला ही सगळी माहिती होती की यांच्याकडं यांच्या आर्थिक परिस्थिती काय आहे, सगळी हा मुलगा कुठं जातो, जिमला जातो, याची सगळी माहिती यांनी काढलेली होती आणि यांना ह्या माहिती दिलेली होती. याच्यामध्ये याचा मास्टरमाइंड हा प्रणव ठाकूरदास आहे. या चौघांनी पाच आरोपी आहेत याच्यामध्ये, एक आरोपी अद्याप आम्हाला मिळालेला नाही आहे, विठ्ठल वडजे. तर असं हे पाच जणांनी मिळून हे कृत्य केलेले आहे. तर या यांना सगळ्यांना अटक केली आणि हा गुन्हा उघडकीस जो आला, म्हणजे घटना घडली तेवीसला, परंतु गुन्हा उघडकीस आला नऊ जानेवारीला. याच्यामध्ये आम्हाला हे सगळे मिळाले. या दरम्यान साडेतीनशे गाड्या व्हेरीफाय करणं, C C T V footage verify करणं, त्यांचा सी सी टी व्हीमध्ये सुद्धा ह्या व्यक्ती दिसून येत नव्हत्या, चेहरे कुणाचे दिसून येत नव्हतं. म्हणजे इतकं चॅलेंजिंग असताना क्राईम ब्रँचच्या टीमना हा अतिशय क्लिष्ट आणि असा वेगळा, म्हणजे पहिल्यांदा असं वाटत होतं की ऐकतानाच वाटतं अरे असं होऊ शकतं का, म्हणजे अगदी अविश्वसनीय अशी घटना असताना सुद्धा याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं तपास केला टीमनं आणि यशस्वी झाले. सर्वांचं अभिनंदन.